नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ दुपार. दुपारची वेळ झालेली आहे. सर्वांना धन्यवाद. जय बाळोमा, बाळोमाच्या नावानं चांगभलं. रामकृष्ण हरी सर्वांना. बघा मस्तपैकी असा धबधबा आहे इथं. या धबधब्याच्या ठिकाणी आपण मेंढ्या चारण्यासाठी आलेलो आहे. वरून दापय. तर मेंढ्या बघा अशा चरतायत वर वर चालल्या तेव्हा तिथे ना हुलग्याचं वावर पेरलेलं, तर सारख्या तिकडे जात्यात, त्याच्यामुळं तिकडून वळवायला लावा सांगितलेत मी आता. <clears throat> आणि मेंढ्या पण चरात्यात अशा खूप. त्यांना वाटतं, हिला वाटतं माझ्या मी पुढं जावं का तिने पुढं जावं, म्हणून मग त्या सारखं नाही का त्यांना वाटतं इथं चारा भारी का तिथं चारा भारी, म्हणून ते एकामेकीच्या पुढं पळत असतात. तर असं दुपारचं वातावरण आहे. म्हणलं चला, खूप दिवसापासून आपल्याला हे होतं, बऱ्याच आपल्या लाईव्ह फॅमिलीचं, यूट्यूब फॅमिलीचं म्हणणं होतं की मोठा व्हिडिओ टाका, मोठा व्हिडिओ टाका, म्हणून आज खूप दिवसानंतर मोठा व्हिडिओ टाकण्याचा विचार, वेळ भेटला म्हणून टाकतोय. तर बघा मेंढ्या पण चरतायत अशा. तर आता गणपती उठून गेले. पहिला काय रानात पाऊस झाला नव्हता, आत्ताच पाऊस झाला. पहिला मेमध्ये पाऊस झाला, ते थोडा चारा झाला, तो पूर्णपणे पाऊस म्हणजे उन्हाने जळून गेला. आणि पिकं कसे बसे आलेत, बाजरे आता काढायला सुरुवात झालेली आहे. आणि मस्त असं पाण्याच्या धबधब्याच्या जरी आपलं मेंढ्या चरत होत्या, म्हणून म्हटलं चला आज एक व्हिडिओ टाकावा, म्हणून आज व्हिडिओ काढण्यास सुरुवात केली. तर बघा मस्त आहे बघा धबधबा, वरून डोंगराच्या कडेने पाणी, सगळ्या डोंगरांमधून पाणी वाहत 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 खाली येत आहे. <clears throat> खाली नाले किटवेर भरलेत <clears throat> आणि आता पाणी पाणी पार पूर्ण नदीपर्यंत जाते. तर तुम्हाला दाखवतो मी नदी कुठे आहे आणि पाणी कसं नदीपर्यंत जाते ते. तर खूप दिवसातून आज व्हिडिओ काढतोय. सर्वांनी सांगा कसं कसं वाटतंय, कसं व्हिडिओ वाटलाय कमेंट करून नक्कीच कळवा. आणि तुमचं सर्वांचं असंच सहकार्य, असंच सपोर्ट राहू द्या. सर्वजण आपण एकमेकांना सपोर्ट करून पुढे जाऊ असंच. तर बघा तिकडं धबधबा, इथून शेजारून एक वडा जातोय, त्या वड्यातून असं बरोबर पाणी एकदम नदीला मिळतंय खाली. तर हे बघा इकडं धबधबा दिसतोय आणि इथून खालून असं ते बघा किती असं मस्त गोल डोह आहे तिथं, त्या डोहातून पाणी असं या वड्याने बघा इथून शेजारून वडा दिसतोय खाली बघा, असं या वड्या वड्याने पाणी तिकडं नदीला जाते. बघा इकडं शेजारी नदी वाहते, नदीला किती मस्त स्वच्छ पाणी वाहते.
वाहत आहे. हे बघा, हे असं स्वच्छ पाणी, एकदम एकदम स्वच्छ, असं फारच फिल्टर पाण्यासारखं एकदम स्वच्छ पाणी आहे. आणि पाणी पण एकदम भारी आहे, म्हणजे पिण्यासारखं असं वाटतं किती पाणी प्यावं, फार पिण्यासारखं पाणी. एकदम डोंगराच्या कुशीतून असं मस्त झऱ्याच्या रूपात हे पाणी येतं आहे आणि इकडं खाली नदीला पण जातं. भारी मस्त बघा पाणी याचं जरा किती एकदम असं सुंदर वातावरण आहे. गावाकडं असंच वातावरण असते, शहरात असं काही वातावरण बघायला भेटणार नाही. गावाकडचं वातावरण. तिथून एकदम खोल अशी दरी आहे, त्या दरीत पाणी पडते आणि मग तिथून नदीकडं वाहत जाते आणि इकडं आपल्या मेंढ्या चरतात अशा. तर चला मित्रांनो, आपण सर्वांना थांबू याच ठिकाणी. सर्वांना राम राम, रामकृष्ण हरी, <clears throat> जय बाळूमामा, जय मल्हार, जय शिवराय, जय शंभूराजे. कोण कोणाला व्हिडिओ आवडला आहे आणि कोणाला कोणाला काय काय वाटले व्हिडिओ बघून, सर्वांनी नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. तर हे असं हिरवा चारा असल्यामुळे मेंढ्या बघा कशा पळतच चरतात. अशा एक जागेवर थोड्या शांत चरती नाही, सारख्या पळत राहतात इकडून तिकडं, ही तिच्या पुढं, ती तिच्या पुढं. तिला वाटतं मला चरायला भेटेन का तिला चरायला भेटेन असं. काही सगळं सगळीकडं सारखंच गवत आहे, पण त्यांना वाटतं नाही का असं. तर बघा, शांत चरल्या ना तर पटकन त्याचं पोट भरण, पण त्या अशा शांत चरती नाही. इथं बघा आपला लालू चरतोय. लालूची पण तब्येत आता थोडी खराब झाली. पावसाळ्यामध्ये शेळ्या खराबच होतात नाही का, शेळ्यांना लय पाऊस जमत नाही. तरी पण यावर्षी एवढा काय म्हणावं असं जास्त पाऊस झाला नाही, थोड्या फार प्रमाणातच पाऊस झाला. पण तरी पण नाही का पावसाचे राहतेच थोडंसं ओलं बसायची जागा, कधी वारं कधी ऊन जास्त नसतंय, जागा बसायला जागा सुकलेली नसती, कोरडी जागा नसती, ओली जागेवर बसावं लागते. त्याच्यामुळं शेळ्यांची जात जरा, शेळ्या जरा चपसू असतात, त्यांना असं ओल्या जागेवर याच्यावर बसायला थोडंसं बसत नाही पटकन, त्याच्यामुळं त्याला थोड्या खराबच होतात पावसाळ्यात. आणि उन्हाळ्यात शेळ्यांचे मस्त राहतं, तो एकदम कोरडं वातावरण राहतं, चारा भरपूर राहतो, त्याच्यामुळं काही वाटत नाही. तर थांबू याच ठिकाणी. सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.